रात्रीचा पाहुणा, सत्य की स्वप्न. गावापासून थोडं लांब जुन्या कौलारू घरात राधा एकटीच राहायची. पावसाळ्याच्या रात्री बाहेर वारा गुरगुरत होता, विजा चमकत होत्या आणि राधा अंगावर चादर घेऊन झोपायचा प्रयत्न करत होती. अचानक दारावर ठाक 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 असा आवाज झाला. राधाने घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचे बारा वाजले होते. ती सावधपणे उठली, दाराकडे गेली. कोण आहे? तिने विचारलं. उत्तर नाही. आवाज पुन्हा आला, ठाक ठाक ठाक. यावेळी ती धडधडत्या हृदयाने दार उघडते. बाहेर कोणीच नाही. तिने दार बंद करून कुलूप लावलं. पण वळताच खिडकीतून एक पांढऱ्या कपड्यातली, केस पसरलेली बाई तिला सरळ बघत होती. राधा किंचाळणार इतक्यात लाईट गेली. अंधारात ती पळत पळत आपल्या खोलीत शिरली, दार लावून बसली. मात्र खोलीत आधीच कोणीतरी बसलेलं होतं. त्याच्या थंड श्वासाचा स्पर्श तिच्या कानाजवळ आला आणि एकच शब्द ऐकू आला, माझं घर परत कर. राधा भीतीने गोठली होती. तिचं हृदय कानात धडधडत होतं. अंधारात पांढऱ्या कपड्यातली ती बाई हळूहळू जवळ येऊ लागली. तिच्या डोळ्यात पाणी नव्हतं, फक्त काळोख. राधाने थरथरत विचारलं, तू कोण आहेस? बाईचं उत्तर शांत पण धारदार होतं, या घराची खरी मालकीण आणि तू माझ्या जागी राहतेस. राधा घाबरून म्हणाली, मी हे घर विकत घेतलं नाही. बाई हसली, ते हास्य मानवी नव्हतं. घर विकत घेता येतं, पण आत्म्याला कोणी विकत घेऊ शकत नाही. अचानक खोलीचा दरवाजा आपटला, खिडकीतून वारा आत घुसला, सगळीकडे धुळीचं वादळ उठलं. त्या वादळात राधाला भिंतीवर लटकलेला एक जुना फोटो दिसला. फोटोमध्ये तीच बाई आणि तिच्या बाजूला एक लहान मुलगी. बाईचा आवाज पुन्हा घुमला, माझ्या मुलीला कोणीतरी इथंच मारलं आणि तिचा आवाज अजूनही या भिंतीत अडकलेला आहे. तू इथे राहशील तर त्याचं ओझं तुला सहन करावं लागेल. राधा किंचाळली, पळून जायचा प्रयत्न केला, पण दार उघडलं तेव्हा दाराच्या बाहेर तीच लहान मुलगी उभी होती, डोळ्यातून रक्तस्राव होत. मुलीने फक्त इतकंच विचारलं, ताई, माझ्या आईला का मारलं? आणि मग घरभर दिवे बंद झाले, पूर्ण अंधार, फक्त श्वासाचा आवाज. घरभर काळोख पसरला होता. राधाला फक्त त्या मुलीचा थंड श्वास जाणवत होता. ती हळूच कुजबुजली, ताई, तू मला मुक्त करशील का? राधा हादरली, मी मी कसं करू? अचानक दिवा लुकलुकला आणि जुन्या कपाटाचं दार आपोआप उघडलं. कपाटात एक लहानशी, धुळीने भरलेली बाहुली होती. तिच्या डोळ्यात एक छोटी सोन्याची साखळी गुंडाळलेली. मुलीचा आवाज घुमला, ही माझी होती. ज्या दिवशी मला मारलं त्या दिवशी ती कपाटात टाकली गेली. साखळी बाहेर काढ आणि माझी आईला दे, ती तुझ्या मागेच आहे. राधाने थरथरत हात पुढे केला, पण लगेच थंडगार बोटांनी तिच्या मनगटाला धरलं.
तेवढ्यात ती पांढऱ्या कपड्यातली आई दरवाजात उभी होती, डोळ्यांत पाणी. पण हे पाणी मानवी नव्हतं, ते काळं, जणू अंधाराचं अश्रू. आईचा आवाज खोल आणि जड होता. माझ्या मुलीला परत दे आणि निघून जा. राधाने बाहुली आणि साखळी तिला दिली. क्षणभरात घरभर एक कर्णकर्कश किंचाळी झाली आणि सगळं शांत झालं. जेव्हा राधाने डोळे उघडले, ती घराबाहेर होती. समोरचं घर रिकामं, खिडक्या तुटलेल्या आणि दारावर मोठ्या अक्षरात लाल रंगात लिहिलेलं, विक्रीसाठी. ती परत कधीच तिथे गेली नाही. पण कधी कधी रात्री तिला अजूनही त्या मुलीचा आवाज ऐकू येतो. ताई, थांब ना.